गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे बाहेर फिरण्याकरता. कुठं चाललो आहे तुम्हाला समजलं असेलच, तुम्ही व्हिडिओ पाहिला, आता सगळं झाली. आता आपण चाललो आहे महाबळेश्वरला. महाबळेश्वर इथून 3 तासाच्या अंतरावर आहे. तर आता आपण जाऊयात महाबळेश्वरला. आणि आज रविवारचा दिवस आहे, आज गर्दी असणार. तर आता आवरलं आहे सगळं, साहित्य घेतलं आहे बरोबर, सगळ्या गोष्टी, सगळे गिअर बरोबर घेतलेत. तर आता आपण जाऊयात महाबळेश्वरला आणि पाहूयात तिथं जाऊन तिथल्या गोष्टी. तर परत एकदा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे CNG भरण्याकरता, म्हणजे आलो आहे ॲक्च्युली, भरतो आहे CNG गाडीमध्ये. इथून जायचं आहे महाबळेश्वरला. घरातून मगाशी निघालो. हा आहे हायवे, अजून 89 किलोमीटरचा अंतर आहे. आणि पोचल्यानंतर तिथलं बघू वातावरण कसं आहे. इथं गरमी आहे, तिथं कदाचित थंडी असेल थोडीशी, कारण उंचावरचं ठिकाण आहे ना, हिल स्टेशनच्या ठिकाणी असं म्हणतात. त्यामुळे बघूयात उंचावर असणारं ठिकाण महाबळेश्वर. आता वाजले 10 वाजून 49 मिनटं आणि आपण पोचतोय 1 वाजेपर्यंत. तर मित्रांनो, आता आपली सुरुवात झाली खरी महाबळेश्वरच्या रस्त्याला. पण हा सातारा रोड हायवे आणि इथनं आपण सरळ चाललो आहे आता सरळ महाबळेश्वरकडं. आता इथून अजून आपल्याला एक 40 किलोमीटरचं अंतर आहे. 40 नसेल, कमी असेल, मी मॅप पाहिला नाही अजून, पण मागाशी दाखवत होता 40 किलोमीटर. तर झाले, बसले का सगळे? तर आम्ही चाललो आहे महाबळेश्वरला. तर मित्रांनो, हे आहे महाबळेश्वरमधलं आराम हॉटेल. आमचे देशपांडे मित्र, त्यांना विचारलं, ते इथं राहिलेत बरेच वर्ष, त्यामुळे त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं हॉटेलला जावा, सुंदर हॉटेल, पार्किंग. तर जाऊयात आपण, मस्तपैकी थाळी मिळते इथं. नंतर मग महाबळेश्वर फिरायचं आपल्याला. देतो मी. पद्मनाभ चल.
महाबळेश्वरमधील हे पंचगंगेचं मंदिर, इथं गंगेचा उगम असं नावच आहे पंचगंगा मंदिर. आणि हे आहे मुख्य मंदिर श्री क्षेत्र महाबळेश्वर. इथं शंकराचं मोठं शिवलिंग आहे आतमध्ये. महाबळेश्वरमध्ये आलेलं जेवण झालं, त्यानंतर धार्मिक ठिकाणांचं नमस्कार झाला, दर्शन झालं आणि आता आपण परत चाललेलो आहोत ह्या ठिकाणी. ह्या ठिकाणावरून आता पुण्यामध्ये चाललो आहे आपण आता रिटर्न. तर मंदिराकडे जाताना हे जंगल लागतं, थोडाफार हा अभयारण्याचा भाग लागतो, वन खात्याचा भाग आहे. महाबळेश्वरमध्ये यायचा प्लॅन करत असाल तर राहायच्या दृष्टीने यायचा प्रयत्न करा. एक दिवसामध्ये फिरणं होत नाही आपल्याला.
खा, अरे खा ना, अरे खा ना, अरे खा की रे, अरे खा ना रे.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे पुण्याकडं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता हे समोर खूप जंगल आहे मोठं, त्या जंगलातनं आम्ही चाललो आहे. खरं तर या जंगलामध्ये माझी एकट्याचीच गाडी आहे, म्हणजे आता पुढं गाड्या गेल्या दोन, पण मगासपासून माझ्या एकट्याचीच गाडी होती. ते खूप असं घनदाट जंगल आहे, कदाचित त्यामुळेच या ठिकाणी जास्ती थंडी पडते, कदाचित त्यामुळे जास्ती इथं थंड वातावरण राहतं. हा खूपच असं एक भाग आहे, 1-2 किलोमीटरचा, त्या 2-3 नाही 4 किलोमीटरचा भाग आहे. त्या भागामध्ये खूपच असं घनदाट जंगल आहे. तर तुम्ही पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. बाकी मागं कुठं गाडी दिसत नाही तुम्हाला, माझीच गाडी दिसते आणि पुढंसुद्धा फ्रंट साईडला सुद्धा माझीच कोण नाही आहे. आणि असं सामसूम एकदम हे ठिकाण. रात्रीच्या वेळी प्रवास करताना कसं असेल विचार करा. आत्ताच तर सकाळ आहे, कदाचित रात्रीचं बहुतेक येऊ देत नसतील. तर मित्रांनो, आता आपण आलो महाबळेश्वरनं पुण्यामध्ये आणि आज फिरलो होतो महाबळेश्वरमध्ये. जास्ती नाही फिरलो, मंदिर पाहिलं, तिथला परिसर पाहिला. आणि आता बरोबर वाजलेत, अरे लाईट गेली, थांबा, आली लाईट. <laughs> आता बरोबर वाजलेच 7:57 आणि आता आपल्याला हा व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि उद्या परत जायचं उद्यावर सकाळी सकाळी. तर सुप्रभात, <laughs> सुप्रभात नाही, गुड नाईट. भेटूयात उद्या सकाळी. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. बाय बाय, जय श्रीराम.